मुरुड तालुक्यातील उसडी गावातील मौजे उसडी गट नंबर 170 मधील गुरुचरण जागेवर गेल्या 25 वर्षांपासून बेकायदेशीर दगडखाण सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. असलम इस्माईल कादरी नामक व्यक्तीने सुमारे 50 गुंठे जागेत पर्यावरणाचे नियम धाब्यावर बसवून उत्खनन सुरू ठेवले असून, यामुळे स्थानिक जनजीवन आणि निसर्गाचे अतोनात नुकसान होते. मुरुड तहसीलदार कार्यालयाने या प्रकरणी कादरी याला 58 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. मात्र इतका मोठा दंड होऊनही उत्खनन थांबले नाहीये. चिमूटभर रॉयल्टी आणि घबाडभर उत्खनन या धोरणामुळे सरकारचा कोट्यावधींचा महसूल बुडतोय. हा दंड केवळ कागदावरच राहणार की त्याची प्रत्यक्ष वसुली होणार, याकडे आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले. अवैध खाणीमुळे केवळ डोंगर पोखरले जात नसून शेकडो झाडे उद्ध्वस्त झाली आहेत. वनविभाग या गंभीर प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केलाय. रात्रीच्या वेळी होणाऱ्या भीषण ब्लास्टिंगमुळे वन्यजीवन हादरले असून त्यांचे अस्तित्व धोक्यात आले. या मानवी हस्तक्षेपामुळे प्राणी लोकवस्तीकडे वळण्याची भीती निर्माण झाली असून याला सर्वस्वी वनविभाग जबाबदार असल्याचा संताप व्यक्त होतोय. सर्वात गंभीर बाब म्हणजे ब्लास्टिंगसाठी लागणारी कोणतीही अधिकृत परवानगी नसताना हे साहित्य खाणीपर्यंत पोहोचतेच कसे? हे स्फोटक साहित्य प्रवासादरम्यान फाटले किंवा मोठी दुर्घटना घडली तर याला रायगड जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक किंवा आपत्ती व्यवस्थापन जबाबदार राहणार, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. दररोज रात्री होणाऱ्या स्फोटांमुळे उसडी गाव हादरत आहे. तसेच जवळच असलेल्या चिंचघर येथील नैसर्गिक धरणाचा पाण्याचा स्रोत या उत्खननामुळे कायमचा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न होण्याची चिन्हे असल्याने ग्रामस्थांमध्ये मोठी अस्वस्थता आहे. जर ही अवैध दगडखाण आणि ब्लास्टिंग त्वरित थांबवली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. जिल्हाधिकाऱ्यांनी या माफियागिरीला आळा घालून उसडीचा निसर्ग वाचवावा अशी मागणी होतीये.